श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात देवघरासाठी 45 वास्तु टिप्सvastu. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती शक्ती सार्थकी कशी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजेच. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवघरात पाळावयाचे 46 नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवाबाबत काही चुका घडतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना? आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असलेच पाहिजे. पूजा नेहमी सकाळी लवकर करावी. देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावी. गंध, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्यांचा विचार करूनच देवघराचे असे कप्पे बनवावेत. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. देवघरात प्रकाश व्यवस्थित आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बांधावे. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे ही पश्चिम दिशेला असावीत. शंका असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे असावे. टाक असल्यास पंचधातूचाच असावा. शंकराची फोटोची पूजा करू नये. शनीची पूजा करू नये. मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नका. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतरच मांडावीत.
एकाच देवाच्या 2-3 मूर्ती वा फोटो देवघरामध्ये ठेवू नयेत. मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्यात बदल करा. मूर्तीची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नयेत. मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. भिंतीपासून किमान 1 इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिकटून कधीही मूर्ती ठेवू नका. देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेलाच असाव्यात. तडा गेलेली अथवा फुटलेली फ्रेम वा मूर्ती कधीही देवघरात ठेवू नका. पूजाघरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्या. पूजाघर नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीत स्वयंपाकघर किंवा शयनगृहात मंदिर किंवा पूजास्थळ बांधणे कधीही बनवू नका. शयनगृहात पूजेचे घर बांधण्याची खूप सक्ती असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून टाका. पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जात नाही. देवघराला भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणत्याही देवांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो तुम्ही ठेवूच नका. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती देवघरामध्ये ठेवूच नका. जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचाच गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्याला संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते.
आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यकच आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या, मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नका. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्रांनी देवपूजा करायची असते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात, एकतर 2 वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेले असतो, त्यामुळे तुम्ही डोक्यातील टोपी काढूनच नमस्कार करा. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेतच केलेले कधीही चांगलेच. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहे. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते.
आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.